आई ती आईच असते. Hingoli जिल्ह्यातल्या Pimpaldari गावात राहणाऱ्या अन्नपूर्णा धुळे गेल्या पंचवीस वर्षांपासून आपल्या दोन गतिमंद मुलांचा रोजंदारी करून सांभाळ करतायत. मुलं गतिमंद असल्यामुळे पतीनं सोडून दिलं, पण गतिमंद मुलांना सोडून देईल ती आईच नव्हे. अशा पद्धतीनं आपल्या पतीनं आपली साथ सोडली, पण या माऊलीनं या मुलांची साथ कधीच सोडली नाही. गेली पंचवीस वर्ष रोज मजुरी करून त्या या गतिमंद मुलांचं संगोपन करतायत. सध्या वाढता कोरोना आणि वयानुसार मेहनतीचं काम करणं शक्य होत नसल्यामुळे या आईसह मुलांवर उपासमारीची वेळ आली. म्हणूनच या आईनं आता मदतीची हाक दिली. अशा वेळी समाजातल्या दानशूर व्यक्तींनी समोर येऊन त्यांना मदत करणं आता नितांत गरजेचं झालं आहे.
पिशी लेकरं घेऊन जगवते. काही रोज मजुरी लागली तर करते, पण आता पैसा नाही, धंदा नाही. या करोनामुळं कोणी कामाला लावना, काम नाही, धंदा नाही, परेशानी अवघड आहे. काही समजेना, इलाज चालेना. मी आहे तर काय समजा, उद्या कमी जास्त झालं तर यायला वालीच कोणी नाही. आजूबाजूला होतं पण कोणी बोलत नाही, कोणी सहारा देत नाही.
पूर्णाबाई ह्या गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या दोन मतिमंद मुलांना स्वतःच्या कष्टाने सांभाळत आहेत. त्यांच्या कुटु कुटुंबासाठी कुठल्याही प्रकारचं उत्पन्नाचं असं परमनंट साधन नाही. त्या भूमिहीन आहेत. त्यांना सध्या आता कोणी ला कोरोनाच्या महामारीच्या ह्याच्यात त्यांना कोणी कामही सुद्धा सांगत नाही आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा त्यांचं हलाखीची परिस्थिती पुन्हा एकदा समोर आलेली आहे. मा माझ्या समाजातल्या प्रत्येक दानशूर व्यक्तीला माझी विनंती आहे की त्यांनी या समा या कुटुंबाला शक्य होईल तेवढी मदत करून यांना हातभार द्यावा.